मुंबईतून महाराष्ट्रातून शिवसेना संपली, ठाकरे संपले अशा अवया उडवणारे लोक यांना आता एक सर्वात मोठा तडाखेबंद मित्रांनो बसतोय फटका. मुंबईत नव्हे महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड कोणीही संपू शकत नाही. अशा वावड्या उडवणाऱ्याला उद्धव ठाकरेंचा करारा जबाब. महाराष्ट्रात ठाकरे कधीच संपत नसतात, मुंबईतून ठाकरे कधीच संपत नसतात, ठाकरे संपवतात. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाचा वृत्तांत. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचा मुंबईचा ब्रँड. गेल्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबईत उद्धव ठाकरे संपले, महाराष्ट्रातून ठाकरे फॅमिली संपली अशा वावड्या काही लोकांनी मध्यंतरी उडवल्या. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात वीस जागा आल्या, त्यामुळे आता ठाकरे ब्रँड संपण्याच्या मार्गावर आहेत असे शिंदेगटातील भाजपातील काही टाळक्यांनी असे आवाज उडवले. मात्र उद्धव ठाकरे नव्हे, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना महाराष्ट्र अशी संपू देईल एवढं सोपं नाही. कारण की मुंबई वाचवण्याचं काम गेले चाळीस वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेने केलंय. महाराष्ट्र जोडण्याचं काम उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने केले. त्याच ठाकरेंना एका विधानसभेवरून ठाकरे संपले असे म्हणणं चुकीचं आहे. ठाकरे शिंदेंना राजकारणातून संपवतील, परंतु ठाकरे कधीच संपणार नाहीत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा तुम्हाला पाहायला मिळेल. उद्धव ठाकरे मुंबईचा महाराष्ट्रावरील काही दिवसात राज्य करतील असंही त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचा इतिहास पाहिला गेला तर शिवसेनेच्या इतिहासामध्ये नारायण राणे, गणेश नाईक, छगन भुजबळ आणि राज ठाकरे ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडण्याचं पाप केलं, शिवसेना संपूर्ण सुपारी केली, त्या त्या लोकांचं सध्या काय हाल आहेत हे आपण पाहताय. अशाच प्रकारे एकनाथ शिंदेना देखील आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना संपवणं खूप अवघड जाईल, नव्हे तर ठाकरेच शिंदेना राजकारणातून घरी बसवतील हे तितकंच खरं आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा ब्रँड संपवणं तेवढं सोपं नाही हे भाजपला देखील आता मान्य करावं लागतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, ठाकरे दिल्लीसमोर झुकतील का? ठाकरे महाराष्ट्राचा ब्रँड आहेत. आपल्याला काय वाटतं, प्रतिक्रिया द्या.